आरग येथे विहिरीत सापडल्या तीन बेवारस मोटरसायकली. पूर्व भागातील दुसरी घटना. कर्नाटक कोल्हापूर पासिंगच्या गाड्या. मिरज पूर्व भागातील आरग येथे नरवाड रस्त्यालगत असणाऱ्या विहिरीमध्ये तीन बेवारस मोटरसायकली आढळून आल्याने मोठी खळबळ उडाली. शेतकरी जिनेंद्र वडगावे, अरुण हुक्केरे, माणिक वडगावे, राजू आडगाव या शेतकऱ्यांची रस्त्यालगत सामायिक विहीर आहे. यामध्ये कोल्हापूरमधील दोन पासिंग गाड्या आणि कर्नाटक येथील एक गाडी आढळून आली. अनेक दिवसापासून या मोटरसायकली पाण्यातच असल्याने गंजून राहिल्याचं दिसून आलं.
MH 9 BS 9238, MH 9 BY 8818, KA 23 V 322 या क्रमांकाच्या तीन बेवारस मोटरसायकली गंजलेल्या अवस्थेत विहिरीत आढळून आल्या. मागील महिन्यात अशाच तीन बेवारस मोटरसायकली बेळंकी येथील विहिरीत आढळून आल्या होत्या. पुन्हा तीच घटना घडल्याने मोठी खळबळ उडाली. पाणी चालू करायला गेल्यानंतर येथील शेतकऱ्यांना या बेवारस मोटरसायकली नजरेस आल्या. त्यांनी पोलीस ठाण्याशी संपर्क साधला. सध्या विहिरीमधील पाणी कमी होत असल्याने या मोटरसायकली नजरेस आढळून आल्या. पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन विहिरीमधील मोटरसायकली बाहेर काढल्या. पोलिसांनी घटनेची नोंद केली. अधिक तपास मिरज ग्रामीणचे पोलीस करीत आहेत.
इथे सकाळी नितीन तांदळवाड यांचा फोन आला मला, असं असं नरवाड रस्त्याच्या विहिरीमध्ये तीन मोटरसायकली पडलेल्या आहेत. त्यामुळे मी इकडे बघायला आल्यावर मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनला आम्ही कळवलं. मिरज ग्रामीण स्टेशनचे पोलीस अधिकारी इथं आले आणि सर गाडी बघून सगळी शेतकऱ्यांनी मिळून त्या गाड्या वर काढल्या.
महानकार्य न्यूजसाठी निरंजन सुतार, आरग.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.